तर हा बघा फ्रेंड, हे माझ्या भावाची वडिलाची शेती आहे. हा बघा, ह्याच्यामध्ये भाजी पण किती छान आलेली आहे आणि पाखरं वरडायला लागले तर कसलं मस्त वाटतंय सगळीकडं. हा बघा मस्त कसलं. आणि हे इकडं घर आहे का हे इथं, आणि हे इथं माझा भाऊ उभा राहिला तिकडं बोलतोय त्या काकूला. हे आंबे, हे पेरू, हा का हे कावळे चाललेत, हा का मिट्टू चाललेत कसे ओरडून. पेरू खायला आलेला, कॉक कॉक करून चाललाय. इकडं चिंच आहे. तर म्हणलं, आणि हे इथं बसलेत कावळू दादा. तिकडे ते आमचा चुलता बोलतोय मोठ्या मोठ्यानं. तर फ्रेंड, छान शेतामध्ये छानपैकी वाटतं, मस्त वातावरण बाहेरला असतं. पण एवढं आहे की आम्हाला शेतच नाही फ्रेंड, उगं थोडंसं आहे ते पण इतकं डोंगराला आहे म्हणताना लय तिथं चढायला ना आता आम्ही चढू शकत नाही, मी तर जाऊ शकत नाही, कारण लय धापा भरतात मला फ्रेंड लय, म्हणून मी नाही वरी जात. आधी लग्न झालं ना तवा नुसती शेतीमध्ये जायचं. आम्ही उठलं की शेती. आमचे सासरे आम्हाला घरी राहू देत नव्हते आणि काही कळत पण नव्हतं फ्रेंड मला, कारण माझं लय लहानपणी लग्न झालं ना, त्याच्यानं मला काहीच कळत नव्हतं. हा का हे घर बनवाय न्यायला तर हा बघा हरळी बघितलं का कसलं हिरवगार आहे आणि भाजी आहे, पायपिन केली आमच्या भावानं. इकडं विहीर आहे, हा बघा इकडं ही ती तिकडं मोठी जांभळ आहे, ते तिथवर आहे बघा फ्रेंड. ते हिर दिसते का हिर तिथवर आहे बघा. बघा हे आमच्या आणि हे शे बांध हे पायपापासला हे असंच हा बघा, हे असंच हे हा का हितवर आहे. आणि हे गाव आहे, गाव आहे, टावर झालंय. या आधी टावर आमच्या भावाच्या इथंच यायला होतं. आमच्या भाऊ म्हणला न हा का इथं म्हैस खाते. तर बघा फ्रेंड, छान ना.